सर्वप्रथम सर्वांचं आपल्या TAKE BOY Marathi या यूट्यूब चॅनेलवर सर्वांचं स्वागत. तर आज तुम्हाला मी सांगणार आहे फेसबुकवर तुम्ही जर जसं की फेसबुक तो बरेचसे 99% लोक यूज करतात, पण तुम्हाला सांगतो की फेसबुकमध्ये तुम्हाला माहिती आहे जसे की अलर्ट कंटेंटचे व्हिडिओ बरेचसेच येतात, तर ते कशा पद्धतीतून तुम्ही बंद करू शकता ते तुम्हाला सांगणार आहे. जसे की समजा तुमच्यात कोणी बारक्या पोराने फोन घेतला किंवा कोणीसुद्धा फोन घेतला तर समजा त्यांनी फेसबुक ओपन केले तर तुम्हाला तो प्रॉब्लेम येऊ शकतो, कारण की त्यात जास्त करून अशा पद्धती व्हिडिओ अलर्ट कंटेंटचे व्हिडिओ येतात. तर ते बंद कशा पद्धतीतून करायचे ते सांगतो, जे की काही सेटिंग करायचे ते सेटिंगसुद्धा तुम्हाला सांगणार आहे. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारची बेल आयकनही ऑन करा, म्हणजे इथून पुढे जे मी व्हिडिओ अपलोड करेन त्याची तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. सगळ्यात पहिले तर तुम्हाला सांगतो एक 2 ते 3 पॉईंट सांगतो ते लक्षात ठेवायचं. जसे की तुम्ही एखाद्या अलर्ट ग्रुपला जर तुम्ही फॉलो केलं असेल तर त्यांना सगळ्यात पहिले तर अनफॉलो करायचं आहे. कुठल्या फालतू ग्रुपमध्ये तुम्हाला कुठल्याही जॉईन व्हायचं नाही, त्यातून जर तुम्हाला व्हिडिओ येऊ शकतात त्यासाठी त्यातून तुम्हाला सगळ्यात पहिले तर एक्झिट व्हायचं आहे, हे पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, अलर्ट कंटेंटचे व्हिडिओ तुम्हाला बघायचं नाही. फेसबुक काय आहे, जसे तुम्ही व्हिडिओ पाहिला तशाच पद्धतीने फेसबुक तुम्हाला व्हिडिओ देतं. आत्ता फेसबुक लाखो कोट्यात फेसबुक यूज करणारे मिलियनमध्ये लोकं आहेत. फेसबुक प्रत्येकाच्या फोनमध्ये फेसबुक हे आहे, जसं की इंस्टाग्राम आहे, व्हॉट्सअप आहे, तशा पद्धतीने फेसबुकसुद्धा आहे. त्यामुळे तुम्हाला सांगतो फेसबुकवर जे व्हिडिओ तुम्ही पाहिला तेच फेसबुक तुम्हाला व्हिडिओ पाठवतं. त्यामुळे तुम्हाला सांगतो की अलर्ट कंटेंटचे व्हिडिओ सुरुवातीला तुम्हाला पाहायचेच नाही. मी ज्या सेटिंग्स आहेत त्या सेटिंग तुम्ही फॉलो करा, त्याने काय होणार आहे तुम्हाला नंतर प्रॉब्लेम येणार. जसं की समजा फेसबुक कोणीसुद्धा तुमचं ओपन केल्यानंतर प्रॉब्लेम येऊ शकतो, त्यामुळे ते व्हिडिओज येणार आहेत. त्यासाठी तुम्हाला सांगतो जे की मी सेटिंग्स येणार त्या सेटिंग्स ह्या तुम्ही करून घ्या. त्याने काय होणार आहे, तुमचा प्रॉब्लेम पूर्णपणे सॉल्व्ह होणार आहे. जे व्हिडिओज ते येणार नाहीत, येऊ शकतात पण कदाचित 1-2 व्हिडिओ येणार, पण जास्त व्हिडिओ तुम्हाला ते येणार नाहीत. सगळ्यात पहिले तर फेसबुक ओपन करून घ्या. ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर काय असा इंटरफेस येईल, त्यानंतर तुमच्या प्रोफाईलवर क्लिक करा. प्रोफाईलवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला खाली सेटिंग अँड प्रायव्हसीवर क्लिक करून घ्यायचं आहे. सेटिंग अँड प्रायव्हसीवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे सेटिंगचं एक ऑप्शन भेटेल, त्यावर क्लिक करून घ्या. इथेच तुम्हाला सेटिंग करायचं आहे. सेटिंगवर तुम्ही बघू शकता, सेटिंगवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर काहीसा इंटरफेस येऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला इथे काय करायचं आहे, सगळ्यात पहिले तर इथे लक्ष द्या, तुमच्यासमोर इथं बऱ्याचशाच अशा सेटिंग्स आल्यात. न्यू फील्ड तुम्हाला दिसत असेल त्यावर क्लिक करून घ्या. क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला एक सेटिंग करायचं, जसं की सगळ्यात लास्टला रिड्युशन म्हणून एक ऑप्शन सगळ्यात लास्टला, त्यावर क्लिक करून घ्या. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा काहीसा इंटरफेस येईल. अशा पद्धतीने 3 ऑप्शन्स येतील. सगळ्यात खालील ऑप्शनवर क्लिक करायचा आणि येथून सगळ्यात पहिले तर तुमचा असा असणार आहे. ओके, सगळ्यात पहिले तर बघू शकता अशा पद्धतीने सेटिंग्स तुमचं असणार आहे. तिथून तुम्हाला काय करायचं आहे, रिड्युशन मोरवर क्लिक करायचं आणि ओके करून घ्यायचं आहे. हे केल्याने काय होणार आहे, जे काही अलर्ट कंटेंटचे जे काही व्हिडिओज असतील ते तुम्हाला कधीसुद्धा येणार आहेत, पण कदाचित तुम्हाला सांगतो 1-2च येऊ शकतात, जास्त व्हिडिओज येणार नाहीत. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जे काही तुमची हिस्ट्री असेल ते पूर्ण तुम्हाला डिलीट करून द्यायचे आहे. डिलीट केल्यानंतर तुम्ही काय करू शकता, त्यानंतर तुम्हाला ही फेसबुक जे ॲप्लिकेशनवर प्रेस करून द्यायचं. प्रेस केल्यानंतर आय बटनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथून तुम्हाला काय करायचं आहे, स्टोरेजमध्ये जायचं. जसं की समजा इथं मोबाईल माझं स्टोरेज बघू शकतो, स्टोरेजवर जायचा आणि इथून काय आहे क्लिअर डाटा करून घ्यायचा. जसं की क्लिअर डाटा करायचा, डाटा क्लिअर केला पूर्णपणे, ठीक आहे. अशा पद्धतीने क्लिअर डाटा करून घ्या. डाटा क्लिअर केल्यानंतर फेरशी तुम्हाला फेसबुक आहे याचं तुम्हाला लॉगिन करून घ्यायचं आहे. ओके, फेरशी आहे याचं तुमचं जे पहिल्यापासून जसे फेसबुक होतं तशा पद्धतीने लॉगिन करून घ्यायचं आहे. तुम्हाला एकसुद्धा अलर्ट कंटेंटचे व्हिडिओ येणार नाहीत. ह्या 2 ते 3 ट्रिप तुम्ही फॉलो करा, 100% तुम्हाला सांगतो कधी लाईफमध्ये तुम्हाला हा प्रॉब्लेम येणार नाही आणि फेसबुक तुम्ही बिनधास्तमध्ये यूज करू शकता. पण जर तुमच्याबरोबर अलर्ट कंटेंटचे जर व्हिडिओ आले तर तुम्ही ते पॉज करले पाहिजे. जर तुम्ही ते कंटिन्यू जर पाहिले तर फेसबुकला लगेच समजतं की अशा पद्धतीने यांना व्हिडिओ हवे आहेत, त्यामुळे ते फेसबुक तुम्हाला व्हिडिओ पाठवतो. त्यामुळे तुम्हाला सांगतो जर आले तर ते पॉज करता आले पाहिजे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुमच्या चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला आपण भेटू उद्याच्या एक नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.